नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांना हमीभाव कायदा, कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते जगजितसिंह डल्लेवाल यांनी आमरण उपोषण पुकारलंय. उत्तरेतील कडाक्याच्या थंडीत त्यांच्या उपोषणाचा गुरुवारी 45वा दिवस आहे. डल्लेवाल यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. सरकार जोवर मागण्या मान्य करत नाही तोवर वैद्यकीय मदत, उपचार घेणार नाही, अशी डल्लेवाल यांनी भूमिका जाहीर केली आहे. पण अहंकारी केंद्र सरकारनं त्यांच्या उपोषणाची अद्यापही दखल मात्र घेतलेली नाही आहे. त्यामुळे शेतकरी संघटना आता आक्रमक झाल्यात. 26 जानेवारी रोजी देशभरात शेतकरी संघटना ट्रॅक्टर रॅली काढणार आहेत, तर 10 जानेवारी रोजी देशभरात गावोगावी नरेंद्र मोदी यांचा पुतळा जाळण्याचं आवाहन शेतकरी संघटनांनी केलंय. त्यातच केंद्र सरकारनं रद्द केलेली 3 कृषी कायदे मागच्या दारातून राबवत असल्याचा आरोपही शेतकरी संघटनांनी केंद्र सरकारवर केलाय. मग शेतकरी संघटना असा आरोप का करतायत? सर्वोच्च न्यायालय आणि पंजाब सरकारमध्ये नेमकं काय बिनसलंय याची माहिती आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. तर विषय सुरू होतो 13 फेब्रुवारी 2024 पासून. विषय काय असतो तर 3 कृषी कायदे रद्द केल्यानंतर सरकारनं दिलेल्या हमीभाव कायद्यासह विविध मागण्या पूर्ण करण्याचा. केंद्र सरकारनं 3 कायदे मागे घेताना शेतकऱ्यांना आश्वासन दिलं, पण ते पूर्ण केलं नाही असं म्हणत संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजूर मोर्चा 13 फेब्रुवारी 2024 रोजी दिल्ली चलोचा नारा देतात. हजारो शेतकरी पायी दिल्लीकडे निघतात, पण पंजाब हरियाणाच्या सीमेवर हरियाणा सरकार त्यांना पोलिसी बळाचा वापर करून अडवतं. शेतकऱ्यांवर लाठ्याकाठ्या आणि अश्रुधूर नळकांड्या चालवल्या जातात. त्यात एक तरुण शेतकऱ्याचा मृत्यू होतो, अनेक जण गंभीर जखमी होतात. शेवटी आंदोलक शेतकरी या सीमेवर ठाण मांडून बसतात आणि तिथून सुरुवात होते शेतकरी आंदोलनाच्या दुसऱ्या भागाची. मागच्या 10 महिन्यांपासून शेतकरी शंभू खनोरी या सीमेवर आंदोलन करत बसून आहेत, पण सरकार काही त्यांची दखल घ्यायला तयार नाही. दरम्यान उच्च न्यायालयातून हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. सर्वोच्च न्यायालयानं सप्टेंबर महिन्यात एक समिती स्थापन केली. समितीनं नोव्हेंबर महिन्यात आपला अहवाल सुप्रीम कोर्टाला सादर केला. गेल्या 2 दशकात देशात कृषी संकट ओढवलं असून शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढला असल्यानं किमान आधारभूत किमतीस कायदेशीर मान्यता देण्याची स्पष्ट शिफारस या अहवालात समितीनं केली. त्यात इतर बऱ्याच गंभीर नोंदीसुद्धा समितीनं अहवालात नमूद केल्या. पण याच दरम्यान केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं 25 नोव्हेंबर रोजी national policy framework on agriculture मार्केटिंगचा एक मसुदा कृषी विभागानं सूचना व हरकतीसाठी मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केला आणि त्यावर 15 दिवसात सूचना वा हरकती मागवल्या. हा मसुदा जसा बाहेर आला तसा त्यावरून एकच गोंधळ निर्माण झाला, कारण 2020-21मध्ये केंद्र सरकारनं 3 कृषी कायदे रद्द केल्यानंतर पहिल्यांदाच हा मसुदा समोर आणण्यात आलेला. मसुद्यात बाजार सुधारणांसोबतच इतरही बाबींचा समावेश आहे, पण त्यामध्ये हमीभाव कायद्याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. त्यामुळे हा मसुदा म्हणजे तेच 3 कृषी कायदे मागच्या दाराने पुन्हा आणण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असल्याच्या चर्चेनं जोर धरला. परिणामी 23 डिसेंबर रोजी शेतकरी संघटनांनी देशभरात या धोरण मसुद्याच्या विरोधात आंदोलन पुकारलं आणि त्याचवेळी हा मसुदा म्हणजे 3 कृषी कायद्यातील बाजार समितीच्या बाहेरील व्यवहार आणि करार शेती या 2 कायद्यांची अंमलबजावणी करणारा असल्याची चर्चा सुरू झाली. या चर्चेमुळे आणि संयुक्त किसान मोर्चाच्या आव्हानामुळे 500 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या मसुद्याच्या विरोधात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिली आणि राष्ट्रपतींनी त्यात हस्तक्षेप करून सरकार व शेतकऱ्यांमध्ये चर्चा घडवून आणण्याची मागणी केली. अर्थात त्याचवेळी म्हणजे 26 नोव्हेंबर रोजी जगजितसिंह डल्लेवाल यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती, परंतु त्यावर कसलीही चर्चा झाली नाही. त्यामुळे सरकार आपल्या आंदोलनाची दखल घेत नाही तोवर उपोषण सुरूच ठेवू अशी भूमिका डल्लेवाल यांनी घेतली. त्यांची प्रकृती अधिक खालावली त्यावेळी अखेर सर्वोच्च न्यायालयानं डल्लेवाल यांना वैद्यकीय उपचार घेण्याची विनंती केली, परंतु तरीही डल्लेवाल यांनी मागण्या मान्य झाल्याशिवाय वैद्यकीय उपचार घेणार नसल्याचं सांगितलं. त्यावरून सर्वोच्च न्यायालयानं पंजाब सरकारवर ताशेरे ओढले. डल्लेवाल यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यास पंजाब सरकारच्या वर्तनामुळेच अपयश आल्याचं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. त्यावरून सर्वोच्च न्यायालयानं पंजाबचे महाधिवक्ता गुरमिंदर सिंह यांना सुनावलं. खरं म्हणजे 20 डिसेंबर रोजी पंजाब सरकारला डल्लेवाल यांना वैद्यकीय मदत पुरवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं पंजाब सरकारला दिले होते, परंतु पंजाब सरकारनं या निर्देशावर कसलीही ॲक्शन घेतली नाही. अर्थात केंद्र सरकार मागण्या मान्य करत नाही तोवर उपचार घेण्यास तयार नसल्याचं डल्लेवाल यांनी स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. त्यात सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला आणि केंद्रीय मंत्र्यांना डल्लेवाल यांच्याशी चर्चा करण्याचे निर्देश देण्याऐवजी पंजाब सरकारला धारेवर धरलंय. मुळात डल्लेवाल यांचं भांडण केंद्र सरकारसोबत आहे आणि ते हमीभाव कायद्याच्या मुद्द्यावरून. तर 7 जानेवारी रोजी म्हणजेच उपोषणाच्या 43व्या दिवशी सर्वोच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या समितीनं डल्लेवाल यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी उपोषणाचं ठिकाण गाठलं. त्यामध्ये नवाब सिंह, देविंदर शर्मा, रणजित घुमान, सुखपाल खैरा, BS Sindhu यांचा समावेश होता. या समितीशी बोलतानाही जगजितसिंह डल्लेवाल हमीभाव कायद्याच्या मागणीवर ठाम होते. आता एकीकडे हे सगळं घडत असताना डल्लेवाल यांची बुधवारी प्रकृती अधिक खालावली. त्यावेळी शेतकरी नेत्यांनी डल्लेवाल यांना काही झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी पूर्णतः केंद्र सरकारची असेल असा कडक इशारा दिला आहे.
तसंच 10 जानेवारी रोजी म्हणजेच शुक्रवारी देशभरात गावोगावी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुतळा जाळण्याचं आव्हान सुद्धा शेतकरी संघटनांनी केलंय. त्यामुळं शेतकरी आंदोलनानं पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसतंय. मात्र केंद्रातील अहंकारी सरकार आंदोलक शेतकऱ्यांशी आणि शेतकरी नेते डल्लेवाल यांच्याशी चर्चा करायला पुढं आलेलं नाहीये. त्यामुळे देशात पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन तापणार अशी चिन्ह आता स्पष्टपणे दिसू लागली आहेत. या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? सरकारच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.